नमस्कार. आज आपण एका अशा प्रतीकाविषयी बोलणार आहोत जे आपल्या संस्कृतीचा अविभाज्य भाग आहे, पण ज्याबद्दल अनेकदा अम, वरवरचीच चर्चा होते. स्वस्तिक.
हो, स्वस्तिक.
आपल्या सगळ्यांसाठी हे मांगल्याचं, शुभ संकेताचं चिन्ह आहे, पण आपल्याला मिळालेल्या काही संदर्भांमधून ह्या साध्या दिसणाऱ्या चिन्हाचे काही, काय म्हणतात त्याला, आश्चर्यकारक आणि खोल अर्थ समोर येतात.
अगदी.
चला तर मग ह्या प्रतीकाचे विविध पैलूंचा एकत्रितपणे शोध घेऊया. म्हणजे सर्वसाधारणपणे आपल्या परंपरेत स्वस्तिक म्हणजे काय? शुभ, समृद्धी, सौभाग्य आणणारं प्रतीक, बरोबर?
हो, अगदी. स्वस्तिक हा शब्दच बघा ना. संस्कृत सु म्हणजे चांगले आणि अस्ति म्हणजे असणे, याचा सरळ अर्थ आहे कल्याण असो.
अच्छा. आणि मग ते सूर्य, विष्णू किंवा गणेशाचं प्रतीक मानतात.
हो, अनेक जण तसं मानतात. वैश्विक ऊर्जा, पालनपोषण, विघ्नहर्ता गणेश.
आणि त्या चार भुजांबद्दल पण सांगतात ना? चार वेद किंवा
हो, चार वेद किंवा जीवनाचे चार आश्रम किंवा चार पुरुषार्थ, धर्म, अर्थ, काम, मोक्ष असे वेगवेगळे अर्थ लावले जातात.
आपण काढतोच की नाही दिवाळी, लग्न, गृहप्रवेश अशा अनेक शुभप्रसंगी सकारात्मक ऊर्जेसाठी.
हो, ते उजवीकडे वळणारं चिन्ह असतं, क्लॉकवाईज. आणि हे स्पष्ट करायला हवं की नाझींनी जे वापरलं ते तिरकं हॅकनक्रोच हॅकनक्रॉच ते ह्या आपल्या पवित्र चिन्हापेक्षा पूर्णपणे वेगळा आहे.
हो.
त्याचा संबंध नकारात्मक इतिहासाशी आहे.
बरोबर आहे.
अगदी बरोबर. हजारो वर्षांपासून हिंदू, बौद्ध आणि जैन धर्मात हे चिन्ह अत्यंत पवित्र मानलं गेलं आहे. पण काही संदर्भ या पारंपरिक अर्थाच्या पलीकडे जातात आणि स्वस्तिकच्या अधिक गूढ, म्हणजे जास्त चर्चेला न गेलेल्या पैलूंवर प्रकाश टाकतात.
अच्छा, जसं की?
या दृष्टिकोनानुसार स्वस्तिक केवळ एक धार्मिक चिन्ह नाहीये, तर ते एका विशाल वैश्विक ऊर्जा जाळ्याचं, म्हणजे कॉस्मिक एनर्जी ग्रिडचं प्रतीक आहे.
अरे वा, वैश्विक ऊर्जा जाळं म्हणजे नक्की काय?
हो, म्हणजे जणू काही संपूर्ण विश्वात पसरलेल्या एका अदृश्य एनर्जी नेटवर्कचं ते एक मॅप किंवा सिम्बॉल आहे. आणि त्यानुसार त्याच्या चार भुजा केवळ दिशा नाहीत, तर भौतिक जगाला उच्च आध्यात्मिक क्षेत्रांशी जोडणारे आंतरआयामी दरवाजे असू शकतात.
इंटरडायमेन्शनल गेटवेज, काय सांगताय?
इतकंच नाही, वैदिक ज्योतिषानुसार याचा संबंध सप्तर्षी मंडळाशी, म्हणजे विश्वातील वैश्विक चक्रांवर नियंत्रण ठेवणाऱ्या ताऱ्यांच्या समूहांशी जोडला जातो.
बापरे, म्हणजे हे खूपच खोलवर जात आहे.
हो ना. आणि अजून ऐका, काही प्राचीन ग्रंथ आहेत, जसे की अगस्त्य संहिता किंवा वैमानिक शास्त्र.
हां.
त्यांचा आधार घेऊन काही अभ्यासक असंही मानतात की स्वस्तिक हे प्राचीन विमान, म्हणजे आपल्या साहित्यात वर्णन केलेल्या उडणाऱ्या वाहनांच्या तंत्रज्ञानाचं प्रतीक होतं.
विमानांचं प्रतीक.
हो, आणि एवढंच नाही, अटलांटिस आणि लेमुरियासारख्या ज्या कथित प्राचीन संस्कृती होत्या, त्यांच्यामध्येही हे चिन्ह वॉर्टेक्स ऊर्जा, म्हणजे एका बिंदूत केंद्रित होणारी ऊर्जा आणि मुक्त ऊर्जा तंत्रज्ञानाचं प्रतीक मानलं जात होतं.
हां.
अशी पण एक विचारधारा काही संदर्भांमध्ये मांडली जाते.
म्हणजे एकाच चिन्हात किती अर्थ भरले आहेत? रोजच्या पूजेतल्या आशीर्वादापासून ते थेट वैश्विक ऊर्जा, अंतरायामी दरवाजे आणि प्राचीन टेक्नॉलॉजीपर्यंत. हे अंतरायामी दरवाजे म्हणजे नक्की काय? ह्याबद्दल संदर्भ आणखी काय सांगतात?
संदर्भानुसार याचा अर्थ असा की हे चिन्ह दोन वेगवेगळ्या अस्तित्वाच्या पातळ्यांमधलं किंवा विश्वांमधलं एक संक्रमण बिंदू, एक पासाज्यो दाखवतं. पण ह्या ऊर्जेच्या कल्पनेचा संबंध केवळ बाहेरच्या जगाशी नाहीये, तर काही संदर्भानुसार तो अंतर्गत साधनेशी म्हणजे तांत्रिक पद्धतीशीही जोडला जातो.
अच्छा, म्हणजे आतल्या ऊर्जेशी.
हो. उदाहरणार्थ, घड्याळाच्या दिशेने फिरणारं स्वस्तिक सकारात्मक, सृजनात्मक ऊर्जा आकर्षित करतं असं म्हणतात. तर घड्याळाच्या उलट दिशेने फिरणारं स्वस्तिक काही विशिष्ट तांत्रिक साधनांमध्ये शत्रुनाशासाठी किंवा गुप्त शक्ती जागृत करण्यासाठी वापरलं जातं. विशेषतः भैरव आणि काली उपासनेत ह्याचा उल्लेख येतो.
बापरे, म्हणजे दोन्ही बाजू आहेत ह्याच्यात.
हो, आणि इतकंच नाही तर हे चिन्ह कुंडलिनी शक्ती जागृत करण्याशीही जोडलं जातं.
कुंडलिनी शक्ती.
हो, कुंडलिनी म्हणजे आपल्या मणक्याच्या पायथ्याशी असलेली सुप्त आध्यात्मिक ऊर्जा. स्वस्तिकचा तो फिरणारा आकार आहे ना, तो जणू त्या ऊर्जेच्या जागृत होऊन वर चढण्याच्या प्रक्रियेचं प्रतीक मानलं जातं.
हो.
काही योगी अधिक चांगली एकाग्रता आणि सिद्धी प्राप्त करण्यासाठी श्रीयंत्रासोबत स्वस्तिक ध्यान करतात असंही ऐकिवात आहे.
तुम्ही ऊर्जेच्या वापराचा आणि शक्ती जागृत करण्याचा उल्लेख केलात, पण ह्याच चिन्हाचा एक अत्यंत नकारात्मक वापरही इतिहासात झाला आहे, नाही का? तो नाझी कनेक्शनबद्दल संदर्भ काय म्हणतात?
हो, तेही एक महत्त्वाचं अंग आहे या चर्चेतलं. काही संदर्भांनुसार हिटलरची थुले सोसायटी नावाची एक गुप्त संघटना होती.
थुले सोसायटी.
हो, ती आर्य गूढवादाने आणि स्वस्तिकमध्ये असलेल्या कथित प्राचीन शक्तीने खूप प्रभावित होती. त्यांनी हे चिन्ह स्वीकारलं, पण त्याचा अर्थ आणि उद्देश पूर्णपणे बदलून टाकला.
म्हणजे त्याचा दुरुपयोग केला.
अगदी. त्याला द्वेष आणि वंशीय श्रेष्ठत्वाचं प्रतीक बनवलं. हे लक्षात घेणं महत्त्वाचं आहे की त्यांनी एका अत्यंत प्राचीन आणि पवित्र चिन्हाला विकृत केलं.
खरंय.
काही जण तर असंही म्हणतात की ह्याच ऊर्जेच्या गैरवापरामुळे आणि विकृतीकरणामुळे त्यांचा विनाश ओढवला.
अच्छा.
आणि सर्वात रोचक बाब म्हणजे काही आधुनिक संशोधकांच्या मते स्वस्तिक हा केवळ धार्मिक किंवा गूढ सिम्बॉल नाहीये, तर तो निर्मितीचा एक फ्रॅक्टल कोड असू शकतो.
मग काय आहे? Fractal code?
Fractal code.
म्हणजे?
फ्रॅक्टल म्हणजे अशी रचना जी वेगवेगळ्या स्तरांवर स्वतःची पुनरावृत्ती करते. जसं एका मोठ्या झाडाचा आकार त्याच्या छोट्या फांदीतही दिसतो तसा.
हां.
पॅटर्न डीएनएच्या रचनेत, आकाशगंगांच्या सर्पिल आकारात आणि अगदी प्राचीन दगडी रचनांमध्येही आढळतो, असं त्यांचं म्हणणं आहे.
काय सांगताय, डीएनए मध्ये पण?
हो, आणि काही मोठ्या कंपन्यांच्या आणि संस्थांच्या लोगोमध्येही नकळत त्याचा वापर दिसतो, ज्यामुळे त्याच्यामागे असलेल्या छुप्या शक्तीकडे किंवा अर्थाकडे लक्ष वेधलं जातं, असं काही जण मानतात.
खरंच अविश्वसनीय. म्हणजे स्वस्तिक हे एकाच वेळी आपल्या दैनंदिन जीवनातील आशीर्वादाचं प्रतीक आहे, पण त्याचबरोबर ते वैश्विक रहस्य, गूढ शक्ती, मानवी चेतनेची क्षमता आणि अगदी निर्मितीच्या मूलभूत रचनेचंही प्रतिनिधित्व करतं, असं आपल्याला मिळालेल्या विविध संदर्भांवरून दिसतंय.
हो.
एका साध्या चिन्हात किती व्यापक आणि गुंतागुंतीचे अर्थ दडलेले आहेत.
अशा प्रतीकांमध्ये आजही सांकेतिक रूपात अस्तित्वात आहेत, ज्यांना समजून घेण्याची गरज आहे.
बरोबर. विचार करण्यासारखी गोष्ट आहे.
हो. आपल्या आजूबाजूला अजून अशी कोणती चिन्ह आहेत ज्यांचे खरे अर्थ आपण विसरलो आहोत किंवा ज्यांच्याकडे आपण नकळत दुर्लक्ष करत आहोत? कदाचित त्यांच्यातही विश्वाची काही रहस्य उलगडण्याची किल्ली असेल. विचार करायला लावणारा प्रश्न आहे.